आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची गेल्या चार महिन्यापासून मासिक वेतन थकल्यानं महापालिकेअंतर्गत असलेले सर्व अधिकारी व कर्मचारी मंगळवारपासून बेमुदत संपावर गेले आहेत. महापालिकेअंतर्गत स्वच्छता विभागातील कर्मचाऱ्यांचं वेतन थकल्यानं ते गेल्या चार दिवसापासून संपावर होते, परंतु हे कर्मचारी संपावरून माघारी परतले. त्या पाठोपाठ आता महापालिकेतील सर्वच विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मंगळवारपासून बेमुदत संप सुरू केला आहे. त्यामुळं प्रशासक तृप्ती सांडभोर यांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न या कर्मचाऱ्यांनी केला. महापालिकेअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या या संपामध्ये जवळपास पाचशेच्या वर अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले आहेत. त्यामुळं महापालिकेच्या कार्यालयात आज सकाळपासूनच शुकशुकाट दिसून येत होता. सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी महापालिकेच्या कार्यालयासमोर एकत्रितपणे ठाण मांडून प्रशासनाचा निषेध केला आहे. दिवसभर हे कर्मचारी संपावर असल्यानं कामकाज पूर्णपणे ठप्प झाल्याचं दिसून आलं. दरम्यान या कर्मचाऱ्यांच्या मागण्याकडे महापालिकेचे आयुक्त किंवा अधिकाऱ्यांनी कसलाही संपर्क साधला नाही.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Yavatmal इथं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला राज्यभरातून नागरिकांना येता यावं यासाठी राज्य परिवहन महामंडळाच्या मोठ्या प्रमाणात बसेस बुक करण्यात आल्या. त्यामुळं सर्वसामान्य प्रवाशांचे राज्यभरात मात्र मोठे हाल झाल्याचे दिसून आले. आज पंतप्रधानांचा कार्यक्रम असल्यामुळं राज्यातल्या निम्म्याहून अधिक बसेस राज्यभरातून नागरिकांना यवतमाळला आणण्यासाठी बुक करण्यात आल्या. मात्र यामुळं राज्यात सर्वसामान्य प्रवाशांच्या वाहतुकीसाठी अत्यंत अपुऱ्या बसेस शिल्लक राहिल्या. त्यामुळं अक्षरशः खुराड्यात कोंबडे कोंडल्याप्रमाणे प्रवासी प्रवास करताना दिसून येत होते. परभणी विभागात एकूण तीनशे पन्नास बसेस असून त्यापैकी तब्बल दोनशे तीस बसेस या कार्यक्रमासाठी बुक करण्यात आल्या होत्या. त्यामुळं केवळ एकशे वीस बसेसवरच प्रवाशांची वाहतूक करण्यात आली. त्यामुळं जिल्हाभरात अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांची मात्र चांगली चांदी झाल्याचं दिसून आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
पुणे इथं राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या आयुकाच्या विज्ञानवारीसाठी परभणी जिल्हाभरातील एकूण पंच्याहत्तर विद्यार्थी रवाना झाले आहेत. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Syed Ismail, doctor Rajgopal Kalani, Ganesh Shinde, Sanjay Sasane, Balasaheb Jadhav, doctor Kalpande, doctor Ravi Shinde, doctor Neharkar, doctor Kedar Khating, doctor Anand Badgujar, प्राध्यापक ज्ञानोबा नाईक भुसारे, डॉक्टर अंकित मंत्री, Doctor Dnyaneshwar Harbak, doctor Mahesh Kade, Phulwadkar, Ansari, Sisode, doctor Rameshwar Naik व संपूर्ण सोसायटी टीम आणि पालक आदींची उपस्थिती होती. याप्रसंगी गांधी विद्यालय एकतानगर या शाळेतील विद्यार्थ्यांनी लेझिम पथकाद्वारे या विज्ञान वारीला निरोप दिला.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
परभणी शहरातल्या अंबिकानगर व सम्राटनगर येथील मागील बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असलेल्या चाळीस लक्ष रुपयाच्या नालीच्या कामाचं उद्घाटन आज रामचंद्र रोंडे, धम्मदीप रोडे, विश्वजित बुधवंत, अतुल वैराट, विनोद राठोड, संघर्ष चाटसे, उत्तम शुभगत, प्रकाश आळणे, साहेबराव गायकवाड, महेंद्र कीर्तने, सोपान जडे, दीपक जोंधळे, धम्मरत्न खाडे, जानकीराम ढगे आदींच्या उपस्थितीत करण्यात आला आहे. या कामाला सुरुवात झाल्यामुळं या परिसरातील मोठा प्रश्न मार्गी लागणार आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
काळ्या बाजारात विक्रीसाठी जाणारा अठ्ठावन्न क्विंटल तांदूळ स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या एका पथकानं दोन ठिकाणी केलेल्या कारवाईतून जप्त केला आहे. गंगाखेड रस्त्यावरून या पथकानं एम एच चोवीस ए यू सहासष्ट एकोणसत्तर हे वाहन ताब्यात घेतलं. त्यातून अठ्ठावीस क्विंटल तांदूळ तर एम एच बावीस ए एन सदतीस सत्तेचाळीस या क्रमांकाचं दुसरं वाहन अडवून त्यातून तीस क्विंटल तांदूळ जप्त केला आहे. संबंधित वाहनधारकानं या पथकाबाबत तांदळाबाबतचा खुलासा केलेला नाही, त्यामुळे संशय बळावला व पथकानं वाहनासह तांदूळ जप्त करत महसूल प्रशासनाकडे या संदर्भात खुलासा मागवला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, बाळासाहेब पुरंदरे, रवी जाधव, दिलावर खान, शेख रफिक, निलेश परसोडे, इम्रान खान यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Selu railway स्थानकावर एका वृद्ध महिलेचा रेल्वेखाली आल्यानं मृत्यू झाला आहे. सत्तावीस फेब्रुवारी रोजी रात्री पावणे दहाच्या सुमाराला ही दुर्दैवी घटना घडली. छत्रपती संभाजीनगर येथून हैदराबादला जाणारी रेल्वे सेलू स्थानकावर नियोजित वेळेपेक्षा उशिरा म्हणजेच नऊ वाजून एकवीस मिनिटांनी दाखल झाली व लगेचच ती पुढे निघाली. यामुळं सायदाबी शेख मेहबूब ही महिला आपल्या जवळील सामान गाडीत ठेवून चढत असताना गाडीखाली आल्या व त्यांचा जागीच मृत्यू झाला.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेमधील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब योजना तसंच शेतकरी योजनेवरील पात्र लाभार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गौरी गणपती व दिवाळी सणानिमित्त आनंदाचा शिधा जिन्नस दोन हजार तेवीस मध्ये वितरित करण्यात आला होता. लाभार्थ्यांना शिधा जिन्नस संच वितरित करण्यासाठी प्रतिसंच शंभर रुपये प्रमाणे वितरित करून विक्रीपोटी प्राप्त होणारी रक्कम मार्जिन वजा जाता उर्वरित रक्कम सात दिवसाच्या आत रास्तभाव दुकानदारांनी शासनाला चलनाद्वारे भरायची होती, परंतु अनेक रास्तभाव दुकानदारांनी अद्यापर्यंत शिधा जिन्नसाची रक्कम शासनास जमा केली नाही. त्यामुळं जिल्हा पुरवठा कार्यालयाकडून संबंधित रास्तभाव दुकानदारांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यामध्ये पाथरी तालुक्यात दोन, जिंतूर तालुक्यात चार, सेलू एक, गंगाखेड बावीस असे एकूण एकोणतीस रास्तभाव दुकानदारांचे प्राधिकारपत्र निलंबित करण्यात आलं असल्याची माहिती देण्यात आली. तर त्र्याण्णव रास्तभाव दुकानदारांचे तेहतीस लाख ऐंशी हजार सातशे चौपन्न रुपये एवढी अनामत रक्कम जप्त करण्याचे आदेश पारित करण्यात आले आहेत.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
परभणी जिल्हा परिषदेअंतर्गत माध्यमिक शिक्षणाधिकारी या पदावर श्रीमती आशा गरुड यांची शालेय शिक्षण व क्रीडा विभागानं पुनर्नियुक्ती केली आहे. जिल्हा परिषदेअंतर्गत माध्यमिक शिक्षणाधिकारी म्हणून श्रीमती गरुड या कार्यरत असताना शिक्षण विभागानं त्यांच्या विरुद्ध केलेल्या गैरप्रकाराबद्दल ठपका ठेवून त्यांना निलंबित केलं होतं. आशा गरुड यांनी या निलंबनाच्या आदेशाविरोधात महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण खंडपीठ औरंगाबाद या ठिकाणी याचिका दाखल केली होती. तेव्हा न्यायाधिकरणानं चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी गरुड यांचं निलंबन रद्द ठरवलं. ज्या पदावर निलंबित करण्यात आले त्याच पदावर पूर्ववत पदस्थापना करण्यात यावी असा आदेश देखील लागू केला. यावरून शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे सहसचिव टी व्ही करपते यांनी गरुड यांना शिक्षणाधिकारी माध्यमिक म्हणून परभणी जिल्हा परिषदेत पूर्ववत पुनर्स्थापित करण्यात येत असल्याचे आदेश निर्गमित केले आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Palam नगरपंचायतीअंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना शहरी घटक अंतर्गत घरकुल बांधण्याच्या सहाशे सतरा लाभार्थ्यांना तात्काळ राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम वितरित करावी अशी मागणी पालमच्या नगराध्यक्षांनी महाराष्ट्र गृहनिर्माण क्षेत्रीय विकास प्राधिकरणातील प्रधानमंत्री आवास योजनेच्या मुख्य अभियंत्यांना पाठवलेल्या पत्राद्वारे केली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Maharashtra राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीचे मुंबई येथे आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत धरणं आंदोलन सुरू आहे. आज या धरणे आंदोलनास गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी भेट देऊन आशा व गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांच्या मागण्या समजावून घेत त्याबाबत तात्काळ शासन आदेश काढण्याबाबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याचं उपस्थितांना आश्वासन दिलं. यावेळी मुगाजी बुरुड, सुभाष देसाई यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी, आशा व गटप्रवर्तक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी जिल्ह्यात ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार तेवीस या तीन महिन्यासाठी एक हजार त्रेपन्न क्विंटल साखरेचं नियतन प्राप्त झालं आहे. परभणी जिल्ह्यासाठी यशस्वी साखर पुरवठादार म्हणून Kanha Parkhe Indo Allied Protein Fruits Private Limited यांची निवड करण्यात आली आहे. साखर नियतन क्विंटलमध्ये असून तालुका व गोदामनिहाय माहिती पुढील प्रमाणे आहे. परभणी दोनशे शहाऐंशी, पूर्णा एकशे एकोणावीस, पालम पंच्याहत्तर, गंगाखेड चौऱ्याण्णव, सोनपेठ एकावन्न, पाथरी अठ्ठ्याऐंशी, सेलू एकशे चौतीस, मानवत एकोणऐंशी व जिंतूर नव्वद तसंच बोरी सदतीस याप्रमाणे तिमाही साखर नियतन प्राप्त झाले आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या श्री शिवाजी तंत्र निकेतनमध्ये सव्वीस फेब्रुवारी रोजी कोलब्रो ग्रुप प्रायव्हेट लिमिटेड नागपूरच्या वतीनं कॅम्पस ड्राईव्हचं आयोजन करण्यात आलं. या कॅम्पस मुलाखतीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. प्राचार्य डॉक्टर शाहीर ठिके यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक प्रदीप रणखांब यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. या कॅम्पस मुलाखतीला तीस विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या प्रेसिडेन्सी इंग्लिश स्कूल इथं कैलासवासी रामभाऊ शेळके यांच्या जयंतीनिमित्त जिल्हास्तरीय निबंध स्पर्धा संपन्न झाल्या. त्यात वेदिका सोमेश्वर लाहोरकर हिचा तृतीय क्रमांक आल्याबद्दल पाचशे एकावन्न रुपये रोख व प्रमाणपत्र आणि मोमेंटो देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष महेश शेळके, मुख्याध्यापिका श्रीमती काटकर, अभियंता आर डी मगर आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय परभणी व मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्पांतर्गत आठ लोकसंचलित साधन केंद्रामार्फत स्वयंसहायता महिला बचत गटानं तयार केलेल्या वस्तू व मालांचं विक्री प्रदर्शनाचं उद्घाटन काल पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या हस्ते करण्यात आलं. परभणीच्या सिटी क्लब इथं एक मार्चपर्यंत दररोज सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. उद्घाटन कार्यक्रमाला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, किशोरसिंह परदेशी, एस के नवसारे, सुनील हट्टेकर, संदीप मराठे, उत्कर्ष भोळे, आरती गीते, अरुण तामटकर, सुरेश पवार, बाळासाहेब झिंजाडे, मनीषा क्षीरसागर, किरण राठोड आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी गेल्या काही दिवसापासून कामबंद आंदोलन सुरू केलं असून महापालिका प्रशासनानं कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्यांचा विचार करून त्या मागण्या पूर्ण कराव्यात असं समर्थन परिवर्तन पॅनलचे प्रमुख सचिन देशमुख यांनी व्यक्त केलंय. आज त्यांनी उपोषणस्थळी जात आपला जाहीर पाठिंबा दिला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.